महाराष्ट्रीयन बिल्डर असोसिएशनचे सरचिटणीस तुकाराम दुधे यांनी आपल्या स्वर्गीय माता बहिणाबाई व स्वर्गीय पिता उकर्डजी दुधे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त नेरे येथील स्नेहकुंज आधार गृहमधील वृद्धांना भोजनदान व ब्लँकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला दुधे परिवारातील तुकाराम दुधे, त्यांची पत्नी सुरेखा दुधे, मुलगा विकी दुधे व दुधे परिवार सहकुटुंब तसेच स्नेहकुंज आधार वृद्धाश्रमाचे नितीन जोशी उपस्थित राहून अन्नदान केले.
त्यांचे जे आशीर्वाद आहेत आमच्या पाठीशी सदैव आईवडिलांच्या माध्यमातून ते आम्हाला मदत करत असतात. आणि हे आश्रम त्यांचंच आहे असं आम्ही प्रत्येक वेळेला त्यांना सांगतो, कारण की हे आश्रम उभं करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांना दरवेळेला काय लागलं आम्हाला आश्रमासाठी धान्य, वर्षातून कमीत कमी चार वेळा तरी ते लाखभर रुपयाचं तरी धान्य आम्हाला आश्रमामध्ये देतात. आणि इथे काय सिमेंट लागलं, वीट लागलं, रेती लागलं, काही लागलं, साहेब अशी अशी अडचण आहे, तरी कसलाही विचार न करता, संकोच न करता ठीक आहे जोशी साहेब मी पाठवून देतो. आणि त्यांच्या आईवडिलांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि त्यांची ही माया सदैव आमच्या पाठीशी राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
स्वर्गीय माता पिता बहिणाबाई उकर्डाजी दुधे व पिता उकर्डाजी दुधे आज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संपूर्ण परिवार उपस्थित राहून त्यांचं पू- प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व पूजन केल्यानंतर सर्व परिवार व सर्व मित्रपरिवार उपस्थित सर्व अ, जे कार्यकारी जनता तसेच आम्ही सर्वांनी मिळून अ, नेरा येथील स्नेहकुंज वृद्धाश्रमा येथे संपूर्ण अ, वृद्धांना अन्नदान करण्यात आले. तसेच त्यांच्यासाठी हिवाळीच्या हिवाळा असल्यामुळं तिथं त्यांना ब्लँकेट देण्यात आले. अशा पद्धतीनं आज कार्यक्रम पार पडलेला आहे.